जेलमध्ये गेले, मारामारी केल्या, मर्डर सगळं झालेलं आहे.
Eknath शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री तथा काही आमदार सतत वादग्रस्त आणि धक्कादायक विधाने करत असतात. या विधानांमुळे महायुतीत मिठाचा खडा पडलाय. तर या वक्तव्यांमुळे अनेकदा भाजपसह राष्ट्रवादीशीही राजकीय संबंध ताणले गेले होते. आता मंत्री bharat gogawale यांनी देखील काही दिवसांपूर्वी भाजप खासदार narayan rane यांच्या संदर्भात केलेल्या धक्कादायक विधानानंतर तीव्र पडसाद उमटले, ज्यामुळे सिंधुदुर्गसह राज्यात आधी माफी मागा मगच महायुतीचे बघू असा इशारा भाजपने दिला. यामुळे आता याची दखल आता खुद्द शिवसेनेचे प्रमुख तथा उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी घेतली आहे. त्यांनी गोगावलेंचे कान टोचले आहेत. शिवाय आमदार आणि मंत्र्यांना देखील कान पिचक्या दिल्या आहेत, ज्याची सध्या राज्यभर चर्चा होत आहे. ते शिवसेनेच्या कार्यकारिणीच्या बैठकीत बोलत होते. दरम्यान राज्यात शिवसेनेच्या आमदार आणि मंत्र्यांकडून होणाऱ्या विविध वक्तव्यांवरून त्यांनी सर्वांना कानपिचक्या दिल्या. शिंदे यांनी यावेळी कमी बोलू आणि जास्त काम करू हेच आपल्यासाठी चांगलं आणि महत्त्वाचं आहे. फक्त विरोधकांना एक्स्पोज करताना स्वतः तेवढं एक्स्पोज होऊ नका, उघडं पडू नका असे म्हटले. त्यांचा सगळा रोख हा गोगावलेंच्या वक्तव्यांमुळे होणाऱ्या टीकेकडे होता. तुमचा चुकीचा शब्द पक्षाला अडचणीत आणतो. आपण एवढं मोठं यश मिळवलं, पण एका चुकीच्या शब्दामुळे ते घालवू नका. आपल्या पक्षशिस्तीला तडा जाईल असं काही करू नका. केलेल्या कामांची ब्रेकिंग न्यूज होईल असं काम करा. जास्त ऐका आणि कमी बोला, अशाही सूचना Eknath Shinde यांनी आपल्या मंत्र्यांना आणि आमदारांना दिल्या आहेत. दरम्यान तुम्हाला या प्रकरणावर काय वाटते, तुमचं नेमकं मत काय, हे आम्हाला जरूर कळवा.